श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शरीराच्या या अंगाला जेवढे जास्त वेळा तुम्ही स्पर्श कराल तेवढी धनसंपत्ती तुम्हाला भेटेल, तुम्ही श्रीमंत व्हाल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे शरीरातील गुप्त अंग आहे ज्याला स्पर्श करताच तुम्हाला पैसे भेटतील, लक्ष्मी प्रसन्न होईल. हे एक प्राचीन रहस्य आहे. तुम्ही खूप मेहनत करता, देवाची पूजा पाठ करता, पण तरीही पैसा, भरभराट, समाधान यापासून तुम्ही नेहमी वंचित असता. कधी विचार केला आहे का, तुमच्या शरीरातील एका विशिष्ट अंगाशी जोडलेली एक गुप्त क्रिया तुम्हाला अपार संपत्ती मिळवून देऊ शकते? तर होय, हे कोणते अंग आहे, त्याचा स्पर्श का महत्त्वाचा आहे आणि त्यामागचं धार्मिक आणि आध्यात्मिक रहस्य काय आहे, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत पहा. शरीरातील या अंगाला जितके जास्त वेळा स्पर्श कराल तेवढी जास्त अपार संपत्ती तुम्हाला लाभेल. हा विषय ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटलं असेल. हजारो वर्षापासून ऋषीमुनीनं दिलं आहे. आपल्या शरीराचं केवळ महत्त्व जैविकदृष्ट्या नाही, तर ते एक शक्तिस्थान आहे. हिंदू धर्मानुसार सात चक्र असतात आणि ही चक्र जागृत झाली तर माणूस मोक्ष, धन, समाधान आणि आरोग्य या सर्व प्राप्त करू शकतो. पण या चक्रापैकी एक विशेष चक्र आहे, ते म्हणजे मणिपूर चक्र. हे चक्र आपल्या नाभीच्या आसपास असतं. होय, नाभी म्हणजे आपल्या शरीराचं केंद्रबिंदू आणि हीच त्या रहस्याची सुरुवात आहे. वेद पुराणामध्ये सांगितलं आहे की नाभी ही संपत्तीचं द्वार आहे. श्री भगवद्गीतेमध्येही भगवान श्रीकृष्णाने अर्जुनला सांगितलं आहे, नाभी म्हणजे ऊर्जा आणि संतुलनाचं केंद्र आहे. जेव्हा तुम्ही दररोज नाभीला सौम्य स्पर्श करता, त्या ठिकाणी तिळाचं तेल किंवा देशी गाईचं तूप लावता, तेव्हा त्या भागातील ऊर्जा चक्र जागृत होतं आणि तुमचं धनचक्र सुरू होतं. पण हे का घडतं? कारण नाभीच्या आसपास असतो आपल्या शरीरातील महत्त्वाचा ऊर्जा प्रवाह.
ज्याला प्राचीन संस्कृतीत धनलक्ष्मी नाडी असंही म्हटलं जातं. आपण नुसतं अंधश्रद्धेवर बोलत नाही, यामागे वैज्ञानिक आधारही आहे. शरीरशास्त्र सांगतं की आपल्या नाभीच्या आसपास हजारो न्यूरॉन्स असतात, जे पचन, मन शांती आणि एकंदर शरीरातील ऊर्जा यांचं नियंत्रण करतात. या न्यूरॉन्सवर सौम्य दबाव टाकला की मेंदूला सकारात्मक संदेश जातो आणि यासारखे आनंददायक हार्मोन्स स्रवतात. यामुळे मन शुद्ध होतं, विचार सकारात्मक होतात आणि तेच सकारात्मक विचार तुमच्या आयुष्यात संपत्ती आकर्षित करतात. चला तर पाहूया, नाभीला स्पर्श करणे, या भागात तेल लावणे ही क्रिया नक्की कशा कशी करावी, कधी करावी, कोणत्या वेळी करावी, कोणत्या दिवशी करावी, कोणत्या प्रकारचं तेल वापरावं हे पाहूया. तिळाचं तेल गुरुवारी रात्री झोपताना नाभीला लावावं. देशी गाईचं तूप शुक्रवारच्या रात्री, विशेषतः लक्ष्मीपूजनच्या वेळी हळदीचं तेल किंवा कस्तुरी तेल पौर्णिमा किंवा अमावस्येला रात्री. या सर्व क्रिया करताना एक मंत्र म्हणावा. ओम श्री ही क्ली श्री लक्ष्मी नमः. हा मंत्र तुमच्या धनलक्ष्मी शक्तीला जागृत करतो. विष्णू पुराणमध्ये सांगितलं आहे की लक्ष्मी देवी भगवान विष्णूच्या नाभीत वास करते. त्यामुळे जेव्हा आपण नाभीला शुद्ध ठेवतो, तिला दिव्य ऊर्जा देतो, तेव्हा लक्ष्मीची कृपा अधिक प्रमाणात होते. शंकराचार्याच्या ग्रंथात एक श्लोक आहे, नाभीमध्ये तेजोमय स्रोत आहे ज्याच्या माध्यमातून मनुष्य धन आणि ऐश्वर प्राप्त करतो. नाभीला अशुद्ध हाताने किंवा स्वच्छ न करताच तेल लावणे टाळावे. रात्रभर तूप लावल्यावर लगेच आंघोळ न करणे, नकारात्मक मनस्थितीत ही क्रिया टाळावी. ऐन अमावस्येच्या रात्री टीव्ही किंवा मोबाईल वापरत ही क्रिया करणे निषिद्ध आहे. शुद्ध भाव, श्रद्धा आणि नियमितता हीच किल्ली आहे. एक गृहिणी रोज रात्री नाभीला तूप लावत असे आणि लक्ष्मी मंत्र म्हणत असे. तीन महिन्यात तिचं आर्थिक संकट संपेल. तिच्या मुलाचं शिक्षण सुरू झालं आणि घरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं. अशा कितीतरी उदाहरणामध्ये ही साधी कृती, नाभीला स्पर्श, एक आध्यात्मिक दरवाजा उघडते. शरीर हे मंदिर आहे आणि त्यातील नाभी म्हणजे त्या मंदिरातील गर्भगृह. त्या गर्भगृहाला जर आपण दररोज श्रद्धेने स्पर्श केला तर आपल्या आयुष्यातून दुःख, दारिद्र्य, दुर्भाग्य दूर जाऊन संपत्ती, सौख्य, शांती आणि समृद्धीचं तेज फुलू लागतं. तुम्हीही प्रयोग करा, नाभीला तेल लावा, मंत्र म्हणत राहा आणि बघा लक्ष्मी देवीची कृपा तुमच्यावर राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.